जर तुम्हालाही बनवायच्या असतील अशी टम फुगणारी bhoplyachya gharya तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipeमध्ये. तर चला,
तर बघा, हा जो भोपळा आहे तो मी वॉश करून घेतलेला आहे. सो आता तो मी कट करून घेणार आहे. ठीक आहे, ते बी वगैरे आहे ते सगळं क्लीन करायचं आहे.
गर काढताना दिसतं.
ते बाकीचं दिसलं नाही पाहिजे जयेश. राहिलेला पार्ट कट करून.
तर फ्रेंड्स बघा, आपण ज्या शिट्ट्या आहेत कुकरच्या, ह्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, हा जो आपण वड्या लावलेल्या आहेत कुकरला, तर ह्या वड्या ज्या आहेत ह्या उकडून निघणार, व्यवस्थित शिजणार त्या, आणि त्यामुळे ती जी खाली साल असते ती निघण्यास मदत होते बघा. ठीक आहे.
तर बघा, हे असं उकडून घेतलेले आहेत मी, हे बघा. ठीक आहे, तर आता आपल्याला डायरेक्ट ह्याच्या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे असं. ठीक आहे, हे बघा, आणि हे गरम आहेत आणि गरमच पाहिजे, म्हणजे त्यामध्ये गूळ जो आहे तो मिक्स होतो व्यवस्थित. ठीक आहे, त्यासाठी ते गरमच पाहिजे आहे आपल्याला. तर बघा, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, असं पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे आता आपल्याला. ठीक आहे, व्यवस्थित हाताने सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा असं चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकतात, पण ते गरम गरमच आपल्याला करायचं असतं, त्यामुळे हाताने करणं थोडं अवघड होतं. सो तुम्ही असं करू शकतात बघा. ठीक आहे, त्यानंतर गूळ टाकायचा आहे. तर बघा, हा जो गूळ आहे ना तो मी बारीक किसून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेऊ शकतात किंवा मिक्सरला पण काही जण बारीक करतात. तर असा किसून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला बारीक करायचा आहे. गूळ हा तुमच्या आवडीनुसार टाकायचा, तुम्हाला किती हवा आहे तसा.
ठीक आहे, कारण की आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ पण मिक्स करतो, त्यामुळे गोड तुम्हाला जसं हवं आहे, जास्त गोड हवं असेल तर अर्धा किलोला अर्धा किलो तुम्ही टाकू शकतात गूळ, आणि पावशेर असेल तर पावशेर गूळ पावशेर टाकू शकतात. कारण तर बघा हे पूर्ण असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव झालं पाहिजे ते. तर बघा ज्यावेळी आपण असं करतो त्यावेळी गूळ जो आहे, गूळ जर जास्त घातला तर तो पाणी सोडतो बघा. ठीक आहे, तर असं पाणी सोडतं ते.
I never really know what's going on.
त्यानंतर आता बघा महत्त्वाची स्टेप अशी आहे की हे पूर्ण आता मॅश झालेलं आहे, यामध्ये मिक्स झालेला आहे गूळ.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out.
आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे इलायची पावडर.
All the things you never show. There are the things I want to know.
इलायची पावडर इथे बघा मी एक चमचा टाकत आहे, कारण अर्धा किलोचं प्रमाण आहे, सो एक चमचा मी टाकत आहे.
Secrets start in your heart so slow.
त्यानंतर थोडंसं मीठ सुद्धा टाकायचं आहे.
But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
ह्यामध्ये तुम्ही खसखस टाकू शकता. हे सगळं मिक्स करून घ्यायचं पुन्हा.
I'm losing almost all my energy.
ठीक आहे,
It's getting hard to talk.
तांदळाचं पीठ सुद्धा तुम्ही थोड्या प्रमाणात मिक्स करू शकता, पण तांदळाचं पीठ मी वापरत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. आता मी टाकणार आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ जसं पाहिजे त्या प्रमाणात टाकायचंय, त्याचा अंदाज घेत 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 पीठ टाकायचंय आणि ते पूर्ण आपल्याला जसं आपण कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ पूर्ण घट्ट करायचं आहे आपल्याला, त्यासाठी जेवढं आपल्याला पीठ लागेल तसं घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. ठीक आहे, तर पूर्ण मळून झाल्यानंतर आता तुम्हाला दाखवते. बंद करा. तर बघा असं पीठ मळून घ्यायचं आहे. ठीक आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त राट पण नाही असं पीठ, कारण की हे पीठ आपण असंच ठेवल्यानंतर याला पाणी सुटतं, कारण याच्यामध्ये गूळ आहे. सो मी असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि लगेच आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. घाऱ्या म्हणतात, काही ठिकाणी पुऱ्या म्हणतात. ठीक आहे, तर बघा मी पुरी करायला घेते. तर बघा असं घेतल्यानंतर आपण छोटंसं आपल्याला जशा हव्यात तशा लाटायच्या आहेत.
मीडियम जाड, शक्यतो ह्या ह्या ज्या घाऱ्या असतात ह्या थोड्याशा जाडसरच असतात बघा, अशा प्रमाणात थोड्याशा अशा जाडसरच असतात त्या. ठीक आहे, हे बघा अशा जाडसर. ठीक आहे, आणि मीडियम, मध्यम, मोठ्या, छोट्या तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही लाटायच्या आहेत.
तर बघा तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे, बऱ्यापैकी चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे तेल. ठीक आहे,
तर बघा ज्यावेळी आपण अशी पुरी टाकतो तर हे जे तेल आहे ते पुरीच्या वरती टाकायचं आहे आपल्याला असं थोडंसं, म्हणजे काय होतं जी पुरी आहे ना ती आपली फुगते. ठीक आहे, तर बघा असं व्यवस्थित टाकायचं आहे.
फुली.
आणि व्यवस्थित ब्राऊन होतपर्यंत छान अशी बघा पुरी किती छान फुगलेली आहे. शिवाय ब्राऊन होतपर्यंत छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे ते कच्चं राहत नाही. हे बघा, बघा किती छान आपली पुरी झालेली आहे.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.